नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहतोय आपण लोकसभा निवडणूक लागली आहे. आता त्याचे उमेदवार सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे पाटील लढणार आहेत. आपण आज आपल्या आज अशोक हिंगे पाटील त्यांच्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. त्यांनी काल परवाच्या दिवशीच नगद नारायणाचा आशीर्वाद घेतला होता आणि आता ते नंतर आज धारूर आणि केज तालुक्यामध्ये त्यांच्या दौऱ्याला सुरुवात करतायत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार नेमकं दौरा कसा असणार आहे, त्यांच्या पाठीमागे आता सध्या पाठिंबा कोणी कोणी दिलाय हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. काय सांगाल भाऊ, आता सध्या तुम्ही दौऱ्याला सुरुवात केलाय, तुम्ही कालच्या परवाच्या दिवशी नगद नारायणाचा आशीर्वाद घेऊन सुद्धा दौऱ्याला सुरुवात केली, नेमकी काय भावना आहे आता सध्याची?
दोन दिवसापूर्वी आपल्या बीड जिल्ह्यातील श्रद्धास्थान नगद नारायण महाराजांचे आशीर्वाद घेऊन मी माझ्या संवाद दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आणि नंतर शहनशाही दर्गा बीड येथे चादर अर्पण करून मी प्रचार दौऱ्याला सुरुवात केलेली आहे.
आज आजचा दौरा कसा असणार आहे?
त्यानंतर गेवराई माजलगाव, काल शिरूर पाटोदा आष्टी आणि आज धारूर केज आणि अंबेजोगाई या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि आमचं जे संवाद बैठक या ठिकाणी घेऊन येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा या ठिकाणी अंमलात आणायची आहे या संदर्भातला सूचना देण्यासाठी त्यांच्या बैठका ठेवल्या आहेत.
आता सध्या पाहतोय अनेकांच्या सुद्धा भेटीगाठी झाल्या असतील, परंतु कोणत्या कोणत्या पक्षाने आतापर्यंत तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि इथून पुढे कोण पाठिंबा देतील का?
हे असं काही सांगता येणार नाही, पण ज्यावेळेस एकदा निवडणुकीचं पिक्चर एकदा क्लिअर झाल्यानंतर अनेक मातबर जिल्ह्यातील माझे स्नेही अनेक जण मला पाठिंबा देणार आहेत. त्यावेळेस तुम्हाला दिसलंच हवं.
तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा सरसावले होते ज्योती मेटे यांना पाठिंबा देण्यासाठी, ज्योती मेटे तुम्हाला पाठिंबा देतील का?
आता मी त्यांना विनंती करणार आहे, ज्यावेळेस महाविकास आघाडीकडून जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर वन टू वन फाईट आणि मेटे साहेबाचं काम, मेटे साहेबाला एक आदरांजली म्हणून त्या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी उमेदवार करणार आहेत असा आमचा निर्णय झाला होता. पण त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना काही उमेदवारी मिळाली नाही आणि त्यानंतरही आम्ही त्यांना जर उभाच राहायचं उभाच राहायचं असेल आपल्याला तर आपण वंचितच्या वंचितची उमेदवारी घ्या असाही प्रस्ताव बाळासाहेब आंबेडकर यांनी दिला होता, पण त्यांनी नकार दिल्यानंतर जो माझी उमेदवारी या ठिकाणी आलेली आहे.
आपण पाहिलं महाविकास आघाडी कडून ज्योती मेटे यांची चर्चा होती, परंतु आता पाहतो की त्यांचं महायुतीमध्ये त्यांचं नाव सुद्धा वापरलं जातं शिवसंग्राम पक्षाचं आणि मेटे साहेबांचा फोटो सुद्धा वापरला जातो आणि तो त्यांना सुद्धा पाठिंबा नाही त्यांचा, परंतु त्यांचं नाव चिन्ह वापरलं, याविषयी तुमचं मत काय?
आणि ते जर त्यांची संमती नसेल तर महायुतीने त्यांचं नाव वापरू नये, कारण म- मेटेताईंनी त्यांचा जवळपास संबंध तोडल्यास जमा आहे, त्यामुळे त्यांचं नाव वापरायची आवश्यकता नाही. आणि राहिलं मेटेताईंना तर मी विनंती करणार आहे की बाबा आम्ही तुम्हाला पाठिंबा देत होतो, तर बाबा वंचितची मला उमेदवारी मिळालेली आहे, तुम्ही न- नकार दिल्यानंतर मी उमेदवारी आणलेली आहे, तुम्ही त्यांना विनंती करणार आहे, त्यांच्या कार्यकर्त्याला विनंती करणार आहे की बाबा लोकसभेला तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. आपण सगळेजण मिळून या महायुतीचा उमेदवार असेल किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, महाविकास आघाडीचा उमेदवार कशा पद्धतीने आयात केला गेला हे सगळ्याला माहिती आहे. पण आमची तर मुख्य फाईट फक्त महायुतीसोबतच आहे.
आ, नेमकं आता तुम्ही सुद्धा अं, स्वर्गीय लोकनेते विनायकरावजी मेटे साहेबांचा फोटो वापरणार का, शिवसंग्राम पक्षाचं नाव वापरणार का?
त्यांची त्यांच्या संमतीशी वापर स्वर्गीय ठीक आहे, विनायक मेटेसोबत काम केलंय, विनायक मेटेंचाच मी कार्यकर्ता आहे, मला नाव वापरायचा अधिकार आहे, पण मी त्यांच्या परमिशनशिवाय वापरणार नाही.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत अशोक भाऊ हिंगे. त्यांनी आज त्यांच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली, संवाद बैठकाला सुद्धा सुरुवात केली. कार्यकर्त्यांसोबत त्यांची बैठक आहेत आज. अनेक आज धारूर, केज आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये त्यांच्या बैठक आहेत. नेमकं ही कशी बैठक असणार हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे, कारण की नक्कीच पुढच्या भागामध्ये आपण त्यांच्यासोबतच्या बैठका पाहण्याचा प्रयत्न करूयात. कॅमेरामॅन दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, बीड.